गाईज, आम्ही चाललोय आता गाडी पुजायला. परी पण आलेली आपल्यासोबत. गाईज, गाडीला घेतलेले आता एक वर्ष झाले. गाडीची पूजा करायची. अक्षय तृतीया झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी रविवारी गाडी आणली होती. ओ तर मित्रांनो, ही आहे माझी गाडी. मी तर तिला मैनाच म्हणतो. खरं तर या गाडीचं खूप उपकार आहेत माझ्यावरती. या गाडीला घेऊन आपण लाँग रूटला कुठेही फिरू शकतो. पुणे म्हणा, मुंबई म्हणा, सातारा, लातूर, औरंगाबाद, बीड, कुठेही जाऊ शकता. ही संगिनी आहे. तर चला बघू आतून कशी दिसते. इंटेरियर इतकं छान आहे ना अजून गाडीचं. बॅक स्पेसला बघा तुम्ही, ड्रायव्हरच्या सीटामागं त्यात तुम्ही काय पण ठेवू शकता. स्पेसियस आहे जागा, मागं तीन लोक आरामात बसतात. ऑफिशियली कार असल्यामुळे हे मधले बेंच दिलेले आहेत हात ठेवण्यासाठी. लॉंग रूटला जाताना तुम्ही याच्यावरती हात ठेवू शकता. गाडीचा आतून असा व्ह्यू आहे. ए सी दिलेला आहे गाडीमध्ये, समोर दोन हेडला, पुढं हा आडवी पट्टी जी दिसते ना ती ए सी आहे आणि पाठीमागं बॅक साईडला दिलेलं आहे. तर बघा तुम्ही, फुल कंडिशनमध्ये गाडी आहे. गाडीचा डिस्प्ले टच स्क्रीन आहे. ए सी फुल चालू आहे. फुल कंडिशनमध्ये गाडी आहे. Maruti Suzuki S X four Z D I top model. गाडीचं रनिंग एक लाख अठ्ठावन्न हजार झालेलं आहे आतापर्यंत. आणि हा रस्ता आहे, रस्त्याच्या कडेलाच पार्क केलेली असते गाडी. सो तुम्ही बघा, ही back side, front auto light आहे. ही दरवाजा उघडला की ॲटोमॅटिक लागते. समोर पण आहे दोन बटन आहेत त्याला बंद चालू करण्यासाठी. खूप छान गाडी आहे. गाडीचं वातावरण एकदम कूल झालेलं आहे. ए सी बिल बघितला लावलेला आहे. हा डाऊन झाला, हा स्पीड वाढतंय. मी तर शक्यतो ॲटोवरतीच वापरतो, दोन्ही ठेवतो मी ॲटो.
मित्रांनो, गाडीत बसल्यानंतर एअर फ्रेशनर मी मारतो, मॉर्निंग मिस्ट एअर फ्रेशनर. त्याच्याने गाडीमध्ये खूप छान वास येते, स्मेल एकदम भारी वाटते, फ्रेश वाटतं गाडीत बसल्यानंतर एकदम. गाडीचा व्ह्यू असा आता आतमध्ये आहे, तुम्ही बघा. ऑफिशियल कार आहे. ज्यावेळेस गाडी रस्त्यावरून पळत असते ना, समोर जर कोण पोलीस असेल तर गाडीला हातसुद्धा करत नाही तो. त्यांना माहिती आहे फॅमिली कार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, गाडी बाहेरून बघायला इतकी भारी वाटते ना. गाडीचं सस्पेन्शन खूप छान आहे, क्लच, ब्रेक, बाकी सिस्टम, गाणे वगैरे भरपूर वाजते त्याच्यात, साऊंड सिस्टम केलेले. आता आपण तुम्हाला दाखवतो बाहेरचा व्ह्यू गाडीचा. हा गाडीचा नंबर आहे मित्रांनो एम एच बारा एच एल पंच्याहत्तर अठ्ठ्याहत्तर. पुण्याचं पासिंग आहे, पुणे पिंपरी चिंचवड. अशी गाडी दिसायला बाहेरून व्हाईट कलरची आहे आणि हा तिचा लुक आहे. पाठीमागून तर इतके छान वाटतं ना, रेड रेड लाईट जर संध्याकाळचं लाईट चालू केल्यानंतर. आता अशा या छान गाडीसोबत आपण जर थंडगार ए सीची हवा खातो, तिच्यासोबत फिरतो, तिच्या भरोश्यावर आपण डे नाईट कधीही कुठेही बाहेर जाऊ शकतो. तर ह्या गाडीसोबत मित्रांनो एक सेल्फी म्हणा किंवा व्हिडिओ म्हणा बनलाच पाहिजे ना. तुमचं काय म्हणणं आहे ह्या व्हिडिओबद्दल नक्की सांगा. चला, वेळ झाली पूजा करायची. गाडीची पूजा चालू आहे मित्रांनो. स्वस्तिक काढा. गाडीला एक वर्ष झालं आज घेतलेलं. मालकिनीच्या हस्ते गाडी पूजन चालू आहे. गाडीवरती कुंकवाचं स्वस्तिक काढण्यात येत आहे. तुम्ही बघा, छान असं डेकोरेशन केलंय स्वस्तिकचं. नारळ फोडून झालेलं आहे, आता गाडी ओवाळण्याची वेळ येत आहे. आता बघूया आपण पुढे. नारळ फोडून झालाय, आता पूजा करायची गाडीची. अगरबत्ती लावायची चालू आहे.
वारं खूप सुटलंय.
वातावरण झाले ना पावसाचं, वातावरण पावसाचं वातावरण झालंय. परी चल बाळा, नारळ लावायचं.
हो.
गाडीच्या मालकिनीच्या हस्ते पूजा चालू आहे.
आता
होती गाडी पाणी तवर देवानारायणचा.
असं वावळा गाडीला
नारळाचं क- तू तिकडं
नारळ फोडला की आधीच फोडला,
तवर
सोडलाय.
आधीच फोडला.
गाडी दारात नसल्यावर कसं वाटतं आहे?
नाही बाबा करमत मला तर. ती जागाच आता लय बेसूर दिसतोय गाडी नसली की.
हा आहे की नाही? देवा विजलाय.
हम्म.
हा तिथं मित्रांनो आता पूजा झालेली आहे. आता वेळ आलेली आहे फोटो काढायची गाडीसोबत. हो, माझ्या आधीच उभा राहिला तुम्ही फोटो काढायला. फोटो काढून घेऊ आपण. गाडीची पूजा झाल्यानंतर हा सीन बघा, निसर्गाने क्रिएट केलेला आहे. आणि गाडीची पूजा झाल्यानंतर आता तुम्ही तर बघू शकता काय होणार आहे. गाडीची पूजा झाली म्हटल्यानंतर एक राइड तो बनती है ना बॉस. अभी मेरे साथ परी को लेके जा रहा हूँ मैं एक थोड़ी सी छोटी राइड मारने के लिए. असं मारतो मी थोडं अधूनमधून हिंदी डायलॉग. आपण बघतो ना आजूबाजूला आपल्याकडे असतात लोक हिंदी बोलणारे, तर सराव झालेला आहे आणि सवय पण झालेली आहे. तर छान अशी गाडी मी घेऊन चाललेलो आहे. तुम्ही बघा परी कशी टाटा करते मम्मीला तिच्या. So bye. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि मित्रांनो चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.